शेवटी एकत्र राहिले तरच माझा प्रश्न येतो ना त्यांची जी भांडं मिटली नाही तर काय अशी परिस्थिती स्थानिक, स्थानिक वंचित बहुजन आघाडीने सुजात आंबेडकरांना अमरावती उमेदवारी द्यावी असा एक ठराव केलेला आहे माझं म्हणणं त्याच्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यांचा अधिकार आहे ते जिल्ह्या जिल्ह्यांच्या अधिकारावरती मी काहीच कॉमेंट करणार नाही नो त्याच्याबद्दल काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ युती झाली नाही तर धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ महाविकास आघाडीकडून आनंदराव आंबेडकरांना पण अमरावतीमध्ये लोकसभा निवडणुकीचं प्लॅनिंग करतोय मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणारं जी नावं आली ती एक नाव वानखडेंचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणारं उमेदवारी देत हे काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ही बातमी त्या ठिकाणी दिली आता याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही दोन हजार चौदामध्ये तुम्ही खरंतर नवनीत राणाला पाठिंबा दिलेला होता यावेळी काय मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही त्या सगळ्या याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे मानसिकता केली पाहिजे त्या का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्रं सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि चारशे चारशे वीस अनगवमेंट पेपर निर्माण चार्जेस त्यांच्यावरती लागलेले आहेत जर पाहिला तर त्यांनी मेळघाटमध्ये प्रचार पण सुद्धा सुरू केलेला आहे नवलेकरणा असे प्रचार करायला कोणालाही अधिकार आहे भाजपच्या

हे जे म्हटलेले आहे ते पूर्णपणे खोटं आहेत त्यांचं जर खोटा त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागांचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असताना संपला आहे का आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असताना त्यांनी खुलासा करावा आणि दुसरं पाच जागा ज्या एन सी पी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागींचं वाटप कसं झालंय याचा त्यांनी खुलासा करावा असंही म्हणाले की पाच जागा प्रकाश आंबेडकरांनी द्यायला तयार आहे महाविकास आघाडी बरोबर आम्ही असायला बसतोय संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही हो। थँक्यू चला जागा वाटप त्या पुढे जाणार आहे आपलंच माणसं वाटत या जागा वाटप होत नाही आहे त्याचं सगळ्यात मोठं कारण वंचित बहुजन आघाडी नाही काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये दहा जागेंवरनं मतभेद आहेत या दहा जागा काँग्रेसही मागते आणि या जागा उद्धव ठाकरे शिवसेनाही मागते अनेक वर्ष अनेक राऊंड त्यांच्या झाल्या परंतु एकमेकाला सीट सोडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे हा एक भाग आहे दुसरा भाग त्याच्यामध्ये पाच जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना उद्धव ठाकरे काँग्रेस आणि एन सी पी शरद पवार यांच्यामध्ये शेअरिंग होत नाही कोणाला द्यायचं पाचही जणं त्या जागा मागतात आहेत एकही जण सोडायला तयार नाही आणि म्हणून त्यांचा समझोता होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे संजय राऊत मीडियाशी असणारा खोटं ब्रीफिंग करतात की वंचितने आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाहीत वंचित जागा ज्यावेळेस देईत त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली असेल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली नसताना ते एकत्र जाणार का फ्रेंडली फाईट करणार का याचा निकाल त्यांनी अजून लावलेला नाही आणि त्यांनी त्यांचा निकाल न लावल्यामुळे वंचित आघाडी एवढंच म्हणते की बा आम्ही तुमच्याबरोबर आहोत तुमचं मिटवा हे होत नाही असं लक्षात आल्यानंतर रमेश चेनिताल यांच्याशी मी टेलिफोनिक चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की के ते घोंगडं भिजत असलं तरी काँग्रेस आणि वंचित यांच्यामधला तरी समजोता आपण असा पुढे घेऊन जाऊ रमेश चेनिताल यांच्याकडून चर्चेला दुजोरा म्हणा किंवा पावलं उचलली पाहिजेत ती झाली नाहीत त्यामुळे आम्ही असणारा स्टेट काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांना माझ्या सईचं असणारं पत्र मी त्या ठिकाणी पाठवलं ती सगळी हकीकत त्याच्यामध्ये नमूद केली आणि त्यांना ही विनंती केली की काँग्रेस पक्षाने महाराष्ट्र विकास आघाडीकडे ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या जागा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधला तरी आपण समझौता करूया परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे ही आजच्या चर्चेच्या संदर्भातली वस्तुस्थिती आहे की जी आपल्यापुढे मांडलेली आहे आम्ही अपेक्षा धरून आहोत की यांच्या चर्चा त्या ठिकाणी लवकरात लवकर संपतील आणि मग आम्हाला असणारा चर्चा यांच्याबरोबर करता येईल आम्ही असणारा वं आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत त्याची यात्रा न्यास भारत न्यास यात्रा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत मध्ये येत आहेत भारत जोडून यात्रा महाराष्ट्रात कसं पाहता येत नाही तो त्यांच्या पक्षाचा असणारा कार्यक्रम आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की काँग्रेस पक्षाचा जनाधार वाढवण्याचा असणारा कामकाज आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पण त्या अधिकार त्याचा तो अधिकार लक्षात घेताना आपण आज बघत असाल की ममता बॅनर्जी टी एम सी यांनी काँग्रेसबरोबर समजोता न करता बेचाळीसच्या बेचाळीस जागेची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली आहे माझ्या दृष्टीने काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटीचे असणारे एक सदस्य संकल्प म्हणून जे आहेत मुंबईमधली बैठक झाली त्यावेळेस मला भेटायला आले वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा त्यांनी माझ्याशी असताना केली त्यावेळेस मी त्यांना असणारं धोक्याचा इशारा त्या ठिकाणी दिला होता तो म्हणजे की राहुल गांधीमार्फत आपण पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करताय आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांच्यामार्फत आपण जे आहे ते एकत्र लढावं असा प्रयत्न आपला चाललेला आहे ज्यांच्याशी आपण बसताय त्याच्या त्याच्यापैकी बहुतांश पक्ष हे प्रादेशिक पक्ष आहेत या प्रादेशिक पक्षांचा इतिहास असा आहे की ते तुमच्याही विरोधात लढलेले आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलेले आहेत तेव्हा या दोन तलवारी तुम्ही एका म्यानामध्ये कसा बसवणार याचा खुलासा झाल्याशिवाय हे जे प्रादेशिक पक्ष आहेत की आपल्याबरोबर टिकतील का याच्याबद्दल मला असणारा शंका होत त्याच्या दोन कॅज्युअल्टीज आपल्याला झालेल्या दिसतात आहेत एक नितीश कुमार की ज्यांनी लालू प्रसाद यादवला सांगितलं की हमने आपसे पहिले भी का की हे बैठेंगे लेकिन इमानदारी के साथ नहीं बैठेंगे। आणि म्हणून त्यांनी सोडलं आणि पुन्हा तो बी जे पी बरोबर गेला अशी परिस्थिती तीच गोष्ट आपण बघत असाल तर ममता बॅनर्जीने सुद्धा हे केलं आणि आता ममता बॅनर्जींनी से बेचाळीस जागा त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत राहिली आता युती गुजरातमधली झालेली आहे कर्नाटक म दिल्लीमधली आप बरोबर झालेली आहे ती टिकते का अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्या बाजूस महाराष्ट्रामध्ये कशा रीतीने हे सगळं रोल अदा होतो हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्षाला त्यांच्या प्रायोरिटीज ह्या ठरवाव्या लागतील भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामधनं घालवणं हे त्यांची प्रायोरिटी आहे की आपला पक्ष वाढवणं हा त्यांची प्रायोरिटी आहे याचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं सर फायनली finally...